एसीबी पथकाकडून तहसील शिपाई फोनपे लाच स्वीकारताना रंगेहात अटक. याबाबत वृत्त असे की शहरातील अप्पर तहसील कार्यालयातील शिपाई नारायण पोपट फुलपगारे यांनी गौण खनिजाचे ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी दोन हजाराची लाच आधुनिक पद्धतीने अर्थात फोनपेने लाच स्वीकारल्याचे आढळून आले. शहर पोलीस स्टेशनला लाचखोरीच्या या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या व्यावसायिक वडेल रोड ते वलवाडी परिसरात दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी वाळू वाहतूक करत असताना तलाठी देवपूर वलवाडी यांनी ट्रॅक्टर थांबवून पंचनामा करून अप्पर तहसील कार्यालय धुळे शहर येथे जमा करून तक्रारदाराला एक लाख तीस हजार पाचशे रुपये दंडाची नोटीस बजावली. त्या अनुषंगाने तक्रारदाराने दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी चलनाद्वारे बँकेत भरून चलन पावती अप्पर तहसील कार्यालय येथे जमा केली होती. त्यानुसार तक्रारदार हे त्यांचे ट्रॅक्टर ताब्यात घेण्यासाठी तहसील कार्यालयात गेले असता शिपाई नारायण पोपट फुलपगारे यांनी ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली. या प्रकरणी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. शिपाई नारायण फुलपगारे यांनी चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी तडजोडी अंती दोन हजार रुपये लाचेची रक्कम ही फोनपेद्वारे स्वीकारल्याने फुलपगारे यांना लाचलुचपत विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले असून धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व वाचक पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली आहे.